आली.
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे वटपौर्णिमा, त्यासाठी आम्ही गेलतो बघा गावात आणि माळावर गेलतो बघा वड ही पूजायला.
म्हणताय
तर मस्तपैकी मम्मीनी वड ही पूजला आणि आता आम्ही रानात आलोय, कारण नाही का वातावरण ही पावसाचं झालंय आणि कपडे नाही का बाहेर वाळायला होती ती काढली.
असू देवाला म्हणले.
तर मगाच्यापासून मम्मीचं आणि पप्पाचं काय चाललंय काय माहिती, आल्यापासून काय चाललंय सात जन्म काय न काय न काय, तर ती तुम्हाला दाखवते.
पुढं राहायचं.
मगापासून मम्मी वराटी मोठमोठ्या पप्पांवर काय झालंय काय माहिती. तर मी जाते आता बाहेर, तुम्हाला दाखवते काय म्हणते बघा
असंच म्हणणार का पहिल्यांदाच आलो या?
आठवत
काय चाललंय काय माहिती.
हा?
असतं कोणाला कोणाला आठवत जिथं म्हणायला.
आठवत नसतं. मग पुढच्या जन्मी तुम्हीच माझा नवरा होता किंवा मीच तुमची बायको होईन.
काय नाही नाही काय चाललंय काय नेमकं.
काय ती म्हणते, सात जन्म मी वडाला जाऊन आले, सात जन्म आता तुम्हीच माझा नवरा.
नाही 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 मी नाही म्हणत. दाजी मला म्हणते तर ऐका, त्या मोबाईल कॅमेरा चालू आहे ना, तर ऐका काय म्हणते तुमचं दाजी माहितीये का?
हम्म, हम्म.
म्हणते तू वडाला जाऊन आली, सात राऊंड मारलं, फेऱ्या मार, प्रदक्षिणा मारल्या, पाया पडली, देवाला प्रार्थना प्रार्थना केली ना. उशीर झाला दाजीला मी बोलते ना, त्याच्यामुळे अडकळतंय बरं का, सॉरी, समजून घ्या तुम्ही. तर दाजी काय म्हणतात माहितीये का, देवाला म्हणले ना सात जन्मी हीच नवरा भेटू दे. म्हणलं मी म्हणले देवाला म्हणले सात जन्म राहू दे बाजूला, पण ह्या जन्मी मी जवळ जिवंत आहे तवर तुमचं दाजी माझा नवरा माझ्यापाशी सुरक्षित आनंदात सुखी समाधानी राहू दे, जवळ मी जिवंत आहे तवर बर का.
तोपर्यंत
मग पुढच्या जन्माचं कोणी बघितलंय किंवा झालेल्या जन्माचं कोणी बघितलंय?
मग सात मग सात येडं कशासाठी घेतलं?
ते घ्यावं लागतं, प्रथा आहे पहिल्यापासून म्हणून घेतलाय.
एकच घ्यायचं, एकच घ्यायचं ना मग.
नाही नाही तसं नाही, सात घ्यावं लागतं.
एकच घ्या.
लग्नात का सात फेरं घेतलं मग?
हा, ते उगा बामणाने सांगितलं म्हणून.
हा
हम्म, मग आता पण तसंच आहे.
हा मग ते पहिल्यापासून प्रथा आहे. तर मी काय म्हणते, मा माझा पण प्रश्न आहे बरं का, आता ह्या जन्मात आपण आहे, इथून पुढचे सात जन्म हीच नवरा भेटू दे म्हणून आपण वडाला प्रार्थना करतो, प्रदक्षिणा घालतो, पूजा करतो, उपवास धरतो आजच्या दिवशी. तर मग गेल्या गेल्या जन्मात आपण कोण होतो हे आठवतंय का आता? माहिती आहे का गेल्या जन्मात कोण होतो?
आपण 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 पहिल्यांदाच आलोय आताशी.
पहिल्यांदाच आले का? मग पुढच्या जन्मात पण माणसानं पहिल्यांदाच आले मग सात.
हं. नाही नाही, त्यावेळेस त्यावेळेस म्हणून ना मी अरे दुसऱ्यांदा जन्मलो होता.
हा दुसऱ्यांदा म्हणजे तुमच्या ध्यानात राहील.
राहील की, राहील की.
हा मग आताच पहिल्यांदा आला की कशावरनं तुमच्या ध्यानात आहे?
कशाला म्हणजे पहिल्यांदाच आले ना.
हा का गेल्या जन्मी पण आपण नवरा बायको असन, गेल्या जन्मी मी वडाला फेर घातला असेल, प्रार्थना केली असन, मला हीच नवरा भेटू दे सात जन्मी, हम्म तेव्हाच मग या जन्मी पण तुम्ही भेटला असाल.
होय.
हे आठवतंय का तुम्हाला काय?
आठवतंय की,
हा
काय नाही आठवत.
आठवतंय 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 आठवतंय.
आठवतंय का?
काय
नाही तुम्हीच सांगा. ही म्हणजे मी आता आमचं बोलणं चालू होतं, ताईने कॅमेरा आणला म्हणून मी पण तुम्हाला बोलते. तर आपण आता ह्या जन्मी वडाला प्रदक्षिणा घालतो, प्रार्थना करतो, माझा नवरा म्हणजे मला सात जन्मी हाच नवरा भेटू दे म्हणून. आणि तिथं वडाला गेल्यावर गंमत काय झाली माहितीये का?
काय?
एक आत्या काय म्हणली माहितीये का आईला, म्हणली पोरींना ऐका म्हणली, वडाला येताना सोनं कधी घालून यायचं नाही, चांगली साडी कधी घालून यायची नाही. लय सोनं चांगली साडी, लय चांगली साडी म्हणजे लय चांगली हाय फाय मधली साडी, भारीतली साडी, आणि लय डाग दागिनं घालून यायचं नाही.
का? हम्म. हं. कशा कशामुळं कशामुळं
कशामुळे वळका?
काय माहिती
<laughs> तुम्ही ओळखला असणार नक्कीच.
का?
हा तर ऐकलं का काय?
नाही.
स्वीटीने कॅमेरा धरलाय बघा. तर त्या आत्या काय म्हणल्या माहितीये का? म्हणल्या, म्हणलं का हो आत्या काय चोर बीर येत काय?
हं.
म्हणलं तसं नाही ग, म्हणजे फेरं घेता घेता बायकांचं कसं असतं, बया तिच्या अंगावर किती दागिने तर किती भारी साडी, माझ्याकडं नाही अशी, पुढच्या जन्मी मला तिचं
हं. असे म्हणतात होय.
<laughs>
तसंच म्हणल्या.
हं.
म्हणजे असं चर्चा होती ना, बया तिच्याकडे किती आहे, माझ्या नवऱ्याकडे काहीच नाही, मला काहीच नाही, दागिने पण नाहीत भरपूर, साडी पण नाही चांगली.
हाय ह्याच्यात समाधानी मानायचं असतं ना.
आ, नाही नाही त्या आत्यांचं सांगते बा, माझं नाही.
हं. हं.
मी हाय याच्यात भरपूर समाधान आहे, भरपूर आहे मला धाग दागिना, आणि याच्यापेक्षा ना मानसिक समाधान, प्रेम, माया, जिव्हाळा सगळा भरपूर आहे, त्याच्यातच मोठं समाधान आहे. काही अंगावरती चांगलं मोठं असं डाग दागिना असावं किंवा भारी भारी घालायला कपडे हे असावं, काहीच नाही. सुखी घरात सुख, समाधान आणि आनंद पाहिजे फक्त, ते मला भरपूर आहे. आणि ही एवढं मोठं आहे, हीच माझं लय मोठं सोनं या, लय मोठा दागिना आहे, त्याच्यामुळं बाकीच्या दागिन्यांची काही गरज नाही मला. हा हेच माझा दागिना, माझ्या जन्माला जाऊ दे, मी जवळ जिवंत आहे ना तवर असंच माझ्यासोबत राहावा.
बरं बरं
हा वडाला जायचं दरवर्षी सौभाग्य माझ्या नशिबात ठेवा, एवढीच प्रार्थना आहे फक्त तुम्हाला पण, देवाला पण, वडाला पण, सगळ्यांनाच.
बरं बरं राहील की.
हा हा मग हेच फक्त म्हणायचंय मला. सात जन्माचं कुणी काय सांगितलं नाही किंवा बघितलं नाही, त्याच्यामुळं हे तू आमचं चालू होतं, तुझ्या काय डोक्यात आलं कॅमेरा घेऊन यावं.
लय बडबड चालू होते. मी खाते शेंगा.
शेंगा मगाशी येलो उपटून आल्यावरती मी व्हिडिओ बनवला, कारण वडाला गेलेलो आणि तिथला व्हिडिओ ही घेतला, भारी व्हिडिओ घेतला, रील्स पण बनवल्या. आणि नंतर ना आल्यावरती म्हणलं तुम्हाला सांगू आपल्या रानात वड आहे म्हणून मी व्हिडिओ चालू केलता, ते व्हिडिओ घेतला आणि नंतर त्याच्यावरूनच विषय निघाला. ताई गेली घरात, आम्ही बसलो इथंच बोलत, परत काही ज्या मनात आलं कॅमेराच घेऊन आली.
डायरेक्ट दाखवलं, डायरेक्ट बोललेलं बोललेलं दाखवलं.
तर असू द्या, कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा, बरोबर आहे का? गेल्या जन्मीचं कुणाला आठवत नाही किंवा पुढच्या जन्मी आपण काय होणार आहे किंवा आपण एकामेकाला साथ भेटणार आहे का ही पण काय माहिती नसते. हाय हा जन्म आनंदात हसून खेळून सुखी एकामेकासोबत आनंदी घालवणं हीच महत्वाचं या, बाकीचं काही सुद्धा नाही. पुढचा जन्म पुढच्या जन्मात बघता येईल, ह्या जन्मात तरी नीट व्यवस्थित राहावा, एवढं फक्त सांगणं, बाकी काय नाही.
हं, मला सांगते का?
नाही नाही म्हणजे सगळ्यांना आपल्या जे म्हणजे जे नवरे आहेत जे बायका आहेत आपल्यासारखंच त्यांनी एकमेकांसोबत ह्या जन्मीच आनंदी राहावा, खुश राहावा.
राहत राहत असतात, राहत असते.
हा म्हणजे पुढच्या जन्माचं कुणी काय सांगितलेलं नाही.
ते माहितीये का काय? मग आपण म्हणतो पुढच्या जन्मी, मग गेल्या जन्मीचं पण आपल्याला माहिती पाहिजे. गेल्या जन्मी पण आपण असंच म्हणलो असेल ना पुढच्या जन्मी.
हम्म. हम्म. आठवत नसतं, हा एकच जन्म असतो.
हा मग गेल्या जन्मी तुम्ही माझा नवरा होतात का? का मी तुमचा नवरा होती?
काय मला नाही, मला नाही माहिती काय.
बर ते बाकीचं जाऊ द्या. आता पुढच्या जन्मी म्हणतात ना, तर पुढच्या जन्मी मी नवरा होणार, तुम्ही बायको व्हायची.
बरं चालेल चालेल.
हा उलटा पालटी काय काय म्हणतात, उलटा पालटीच ना, चालतंय.
बरं. उलटा पालटे. हो.
जमन जमन ना, बरोबर आहे. असं होतं ना. मी ना रात्री मेहंदी काढली बघा, दाजींचं ही काढले विश्वनाथ, एवढंच काढले. दाजी म्हणले माझ्या हातावर मेहंदी काढ. म्हणलं रात्रीचे अकरा वाजलेत, मी डुकल्या खात खात फक्त बोट रंगवणार आहे, तुमच्या हातावर कधी काढू? माझ्या हातावरची ठेवते, तुमच्या हातावर काढते द्या म्हणलं.
हम्म.
नको म्हणले, राहू दे, काढ तुझ्याच हातावर.
आज काय नाही.
आज काढते ना. तर बघा इथं गोल्या आणि मण्या कशी बसल्या ती बाहेर. हाय का यांचं काय हाय का?
चला आपल्याला गावात जायचंय, गावात जायचंय अजून गावात.
होय, यांचं यांचं काय हाय का? निवांत आहेत का नाही? कुणाचं एक नाही दोन नाही, गेला जन्म कोणचा ना आला जन्म कोणचा. मागच्या जन्मी तू कोण होता तुला आठवतंय का? सांग सांग ह्यांना, सांग सांग. आठवत नसतं म्हणाव, हाय का नाही? हाय ही जन्म सुखी आनंदी घालवायचा असतो, हाय का नाही? चला आपल्या रानात वडाचं झाड आलंय मस्त पैकी. आम्ही ना गावात गेलतो बघा वडाला, सवासणीने बायकांत लय भारी वाटलं तिथं. देवीचा माळ आहे, देवीचं मंदिर आहे, पायाही पडलो सगळीजण मिळून आम्ही गेलो, सासूबाई जाऊबाई स्वीटी आम्ही सगळीजण. आणि आपल्या रानात पण वडाचं झाड आलंय, पण म्हणलं गावात जावा जा जा बाबू बस. जे कुठे गेला
ते झोपला असेल.
जे का घरात झोपला.
ये ग ताई इकडं, आता गेला घ्या जाग ये वडातलं झाड तिथं बघा, मागच्या व्हिडिओ मध्ये पण मी दाखवलंय बरं का. आणि ह्या व्हिडिओ हा या ना, या या या.
ए मी लाईटीचं बघून येऊ का?
इथं बघा ही वडाचं झाड असं भारी आलंय बघा, लय भारी आलंय. पुढच्या वर्षी मला वाटतंय बहुतेक कुठं इकडं तिकडं जाणं नाही व्हायचं, इथंच वडाला आपण अं, पूजू. कारण पण इथं बायका नसतात ना जास्त, ह्या ताई ह्या ताई आम्ही एवढ्याच असतो. आणि तिथं कसं एकामेकीला हळदी कुंकू लावायचं, वटी भरायची, फेरं घेताना सगळेजण भारी वाटतं ना. त्याच्यामुळं मग गावात गेल्यावर अं, छान वाटतं. तर चला असू द्या, जांभळाचा एंड होत आलाय आता. आणि चाफ्याला फुलं काय आज नव्हती, थोडीशी होती ती पण पडून गेली. तर दाजींची माझी चर्चा चालली होती, ताई आली कॅमेरा घेऊन म्हणून व्हिडिओ तयार झालाय. तुम्ही काय म्हणू नका ताई काय म्हणतील काय भांडते, बरोबर आहे का नाही तेवढं सांगा. मला असं वाटलं म्हणून मी बोलले, नाही तर बोलायचं पण नव्हतं. हा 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 तर चला ते लाईट एक वायर जोडून घ्यायची आहे, तर दाजी ती वायर जोडून घेत्यात आणि मी पण व्हिडिओला इथेच एंड करते. बस का ताई? हा <laughs> तर चला बाय.
<laughs> बस.
काय चुकलं असलं तर माफ करा बर का. बाय.